आजचे अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न police bharti व MPSC साठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. भारतातील पहिली रात्रीची सफारी कोठे विकसित केली जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 2, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन कुठे करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र, ठाणे जिल्हा इथे. प्रश्न 3, GSMAचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोपाळ विठ्ठल यांची. प्रश्न 4, सहावी बिमस्टेक शिखर परिषद कोठे होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे थायलंड. प्रश्न 5, 2025चा संगीता कलानिधी पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे RK Shriram Kumar यांना. प्रश्न 6, अलीकडेच देशातील पहिले सहकार विद्यापीठ त्रिभुवन कोठे स्थापन होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 7, आशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपची दुसरी आवृत्ती कोणत्या देशात आयोजित केली जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न 8, 2025मध्ये ICC महिला एकदिवसीय विश्वचषकाची 13वी आवृत्ती कोठे आयोजित केली जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न 9, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025मध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 43 पदके. प्रश्न 10, 14वा नौदल सराव इंद्र भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रशिया. प्रश्न 11, जागतिक श्रीमंतीची यादी 2025 कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एलॉन मस्क. प्रश्न 12, 2025च्या आशियाई कुस्ती स्पर्धेत 87 किलो वजनी गटात कांस्य पदक कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुनील कुमार यांनी. प्रश्न 13, CISF स्थापना दिवस कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 10 मार्च. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.